पॅरिस ऑलिम्पिक संपलं. ऑलिम्पिकमध्ये कमी मेडल्स मिळतात याचं पहिलं कारण ऑलिम्पिक पात्रता पूर्ण करणाऱ्या खेळाडूंची संख्याच मुळात आपल्याकडे कमी आहे. एकीकडे अमेरिकेचे पाचशे चौऱ्याण्णव खेळाडू, फ्रान्सचे पाचशे बहात्तर खेळाडू, तसेच ऑस्ट्रेलियाचे चारशे साठ खेळाडू पात्र ठरले आहेत आणि आपल्याकडे एकशे चाळीस कोटीच्या देशात फक्त एकशे सतरा खेळाडू पात्र ठरलेत. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ॲथलेटिक्स, स्विमिंग आणि जिम्नॅस्टिक या खेळ प्रकारामध्ये सर्वात जास्त मेडल्स आहेत आणि आपण याच खेळ प्रकारामध्ये सर्वात मागे असतो. याचं कारण आहे lack of infrastructure, lack of standard coaches आणि म्हणून शासनाला सुद्धा टॉपसारख्या स्कीम्स काढून खेळाडूंना परदेशामध्ये प्रशिक्षणासाठी पाठवावं लागतं. आणि तिसरं कारण म्हणजे आपण स्वतः क्रिकेटला देवासारखं पूजा करतो. ज्यांनी कधी क्रिकेटची बॅट हातातही घेतलेली नाही ते सुद्धा टी व्हीच्या पुढं तासन तास बसून राहतात. इतर खेळासाठी उत्सुक असलेल्या खेळाडूंना आपण खेळायला प्रवृत्त करतच नाही. पण पदक का नाही हे मात्र विचारणार म्हणजे विचारणार.